बारा सामने सात विजय पाच पराभव आणि चौदा गुण मुंबईने सध्या टॉप चारमध्ये जाणार की टॉप टूमध्ये जाणार का मुंबईने टॉप चारच्या बाहेर होणार तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण मुंबईच्या पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत तर मित्रांनो मी आहे सोमनाथ सरगर आपण पाहत आहात क्रिकेट मराठी मित्रांनो या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो सध्या I P L बंद आहे भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धामुळे सध्या I P L स्थगित केलेले आहे I P L एका आठवड्यानंतर सुरू होणार आहे I P L सोळा मेपासून सुरू होणार आहे अशी चर्चा आहे तर मुंबईचे सध्या बारा सामने झाले आहेत बारा सामन्यापैकी सात सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव झाला आहे तर मुंबई इंडियन्स सध्या टॉप चारमध्ये जाण्यासाठी मुंबई इंडियन्सला त्यांच्या राहिले त्यांचे सामने अजून त्यांचे सामने दोन शिल्लक आहेत एक दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध आणि एक पंजाब किंग्स विरुद्ध असे त्यांचे दोन सामने शिल्लक आहेत तर त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी टॉप टूमध्ये जाण्यासाठी मुंबई इंडियन्सचे सध्या तीन समीकरण बनत आहेत ते टॉप टूमध्येही जाऊ शकतात ते टॉप चारमध्येही जाऊ शकतात आणि ते या I P एलच्या बाहेर देखील होऊ शकतात बाहेर होणे थोडी मुश्किल आहे परंतु टॉप टूमध्ये देखील जाऊ शकतात आणि टॉप चारमध्ये देखील जाऊ शकतात सर्वात प्रथम मुंबई इंडियन्सला हे करावे लागेल त्यांचे राहिलेले दोन सामने आहेत ते दोन्ही सामने त्यांना जिंकावे लागतील जर त्यांची नजर टॉप टूवर असेल तर ते राहिलेल्या दोन्ही सामन्यापैकी दोन्ही सामने त्यांना जिंकावे लागतील तर त्यांची टॉप चारमध्ये नजर असेल तर त्या दोन्ही सामन्यापैकी एक जरी सामना त्यांनी जिंकला तर ते टॉप टूमध्ये जातील आणि दोन्ही सामने जिंकले तर ते टॉप चारच्या शर्यतीत आहेत वरून गुजरात आणि आर सी बी हे देखील आहेत तर गुजरात आर सी बी या दोन्ही टीमापैकी एक टीम त्यांचे तीन सामन्यापैकी दोन सामने पराभूत व्हावे लागेल आणि मुंबई इंडियन्सला सर्व सामने जिंकावे लागतील तर मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये जाऊ शकते आणि टॉप चारसाठी मुंबई इंडियन्सला फक्त दोन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय मिळवायचा आहे तर मुंबई इंडियन्सने दोन्ही सामने देखील पराभव झाला तर मुंबई इंडियन्स या I P एलमधून बाहेर देखील पडू शकते असे मुंबई इंडियन्सचे संपूर्ण समीकरण या I P एलमध्ये सध्या बनत आहेत तर मित्रांनो आपणास काय वाटते मुंबई इंडियन्सची टीम दोन सामन्यापैकी दोन सामने जिंकून पॉईंट टेबलच्या टॉप टूमध्ये राहील का आणि I P L यावर्षी जिंकेल का आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.